फुगेवाडी येथे पारंपरिक वेशभूषेत पुरुषांनी तर महिलांनी घुमर नृत्य सादर करून ढुंढ उत्सव साजरा केला. होळी सणाला सीरवी क्षत्रिय समाजामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी ढुंढ उत्सव साजरा करण्यात येतो. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात सुमारे सत्तर हजार सीरवी क्षत्रिय समाज बांधव आहेत. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून दोन्ही शहरातील बांधव कासारवाडी येथील श्री आई माताजी मंदिरात हा उत्सव साजरा करतात. पुरुष पारंपरिक पद्धतीचे डोक्यावर पगडी, अंगामध्ये पांढरा सदरा आणि धोती परिधान करतात. नृत्य सादर करणाऱ्या पुरुषांनी पायामध्ये घुंगरू बांधले होते. पुरुषांनी पारंपरिक शस्त्रांसह मर्दानी खेळही सादर केले. महिलांनी पारंपरिक दागिने, हाताच्या कोपरापर्यंत बांगड्या, घागरा आणि चोली परिधान केली होती. पायाला गुडघ्यापर्यंत घुंगरू बांधून त्यांनी घुमर नृत्य सादर केले. हा सोहळा पार पडल्यानंतर कोरड्या रंगामध्ये एकमेकांना रंगवत ढुंढ महोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कोरड्या रंगाची उधळण करत त्यांनी सामाजिक बांधिलकी देखील जपली.
साल में हमने ये दुष्काल गिरा, हमारे को मालूम है कि बहुत ही लोग दुखी है, इसलिए ड्राई होली इस बार में बिल्कुल कलर सिर्फ पानी का बिल्कुल इस्तेमाल नहीं है। हमारे को खुद को उसमें बहुत ही दुख लग रहा है कि महाराष्ट्र में इस साल में बारिश नहीं है और इसीलिए इस साल में हमने पहले अनाउंस किया था कि ये होली हम लोग पानी से नहीं खेलेंगे, सूखे रंग के साथ में खेलेंगे।